नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, पैशाला महत्त्व आहे सध्याच्या काळामध्ये, माणसाला अजिबात नाही. पूर्वीचा काळ वेगळा होता, माणसाला महत्त्व होतं, परंतु आता सध्या पैशाशिवाय कुठलीही गोष्ट होत नाही, कुठलंही काम होत नाही. पैशाला जर माणसाला महत्त्व असतं तर माणसाला उधारी मिळाली असती, माणसाला योग्य पगार मिळाला असता. आता मला सांगा, एखादा व्यक्ती चांगला असेल तर सुद्धा त्याला पगार योग्य मिळतो का? डिग्री झालेली आहे, नोकरी मिळते का? मला सांगा ना, एखादा माणूस पात्र नसेल तरीसुद्धा पैसे दिले तर त्याचं काम होतं. याचा अर्थ काय? पैशाला महत्त्व आहे आणि पैशाचा करार LIC of इंडियामध्ये होतो. LIC of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे. हे प्लॅन लवकर घ्या. ह्या प्लॅनमध्ये जास्त इंटरेस्ट आहे. आपल्या भल्यासाठी आपण काही गोष्टी केल्या पाहिजे. भविष्याच्या दृष्टिकोनातून आपण वर्तमानामध्ये पावलं उचलले पाहिजे, तरच भविष्य चांगलं होईल. जसं शाळा कॉलेजमध्ये चांगलं शिक्षण घेतलं तर त्याचा फायदा आपल्याला नोकरीसाठी आणि पैसे कमवण्यासाठी होतो. आणि ती कमवलेले पैसे जर योग्य वापरले तरच ह्या पूर्ण बालपणापासून आपण शिक्षण घेऊन डिग्री घेतली, नोकरी केली, त्याचा फायदा होतो. नाहीतर लोक बरेच जसं पावसाळ्यात भरपूर पाऊस पडला आणि उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात पाणी प्यायला नाही, ह्याची अवस्था म्हणजे आपल्याकडे धरण नसेल, धरण असेल तर अडवलं नसेल आणि योग्य त्याचा पाणीसाठा केला नसेल तरच असं वाईट दिवस येतात. तसंच आहे, 99% लोकांच्या जीवनामध्ये पैसे कमवून वाईट दिवस येतात. आणि आता तर पेन्शन कुणाला नाही, लोकसंख्या वाढलेली आहे, महागाई वाढते, बेरोजगारी वाढते आणि अशा परिस्थितीत जर तुम्ही पैसे कमवून खर्च करत असाल तर तुमच्यासाठी एक धोक्याची घंटा आहे. मित्रांनो, LIC of India Bharat सरकारची संस्था आहे. LIC of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे. लवकरात लवकर घ्या, कारण आपल्याला पैशाशिवाय महत्त्व नाही. पूर्वी एक काळ होता ज्ञानाला महत्त्व होतं, परंतु आता तसं राहिलेलं नाही. आता ज्ञानापेक्षासुद्धा पैशाला, पैसा एका क्रमांकावर आलेला आहे, नंबरवरून आलेला आहे, नंतर ज्ञान. कारण टाटा, बिर्ला, बजाज बरेच व्यवसाय करतात, ते स्वतः काही डॉक्टर, इंजिनियर, वकील नाहीत, तरी ते हॉस्पिटल काढतात, मोठमोठ्या फॅक्टरी आहेत त्यांच्या. ह्याचा अर्थ काय होतो, तुम्ही पैशामुळे ज्ञान विकत घेऊ शकता. पहिला काळ एक वेगळा होता, आता काळ बदलत आहे. त्यानुसार आपण जर नाही बदललो तर आपल्याला वाईट दिवस आल्याशिवाय राहणार नाही. पैसे कमवून म्हातारपणी जर वाईट दिवस येत असेल तर आपलं कुठं चुकतंय. जसं पेन्शन नाही लोकांना, आज आश्रमामध्ये जाऊन बघा काय प्रश्न आहे ती, हॉस्पिटलमध्ये जाऊन बघा, लोक हॉस्पिटलच्या पॉलिसी काढत नाहीत आणि वेळ आल्यानंतर त्यांना महत्त्व कळतं, उपयोग होत नाही. मित्रांनो, हॉस्पिटलची पॉलिसी तर अत्यंत आवश्यक आहे. पूर्ण तुमच्या आयुष्याची कमाई एका दिवसात जाऊ शकते. त्यासाठी अर्जंट मला फोन करा. माझा मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890768562, पवार बाळासाहेब. वेळ आल्यानंतर तुम्हाला कुठलीही गोष्ट करता येत नाही. वेळेच्या अगोदर केलेलं प्लॅनिंग कधीही फायदेशीर असतं. अधिक माहितीसाठी मला फोन करा. Okay, thank you.